नमस्कार लाडक्या भगिनींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस भरती चालू झालेली आहे. जिल्ह्यानुसार हे पदं भरली जाणार आहे. एकूण दहा हजार पदाकरिता ही भरती असणार आहे. पदाचे नाव अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असे असणार आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास. त्यासाठी एकूण राज्यामध्ये दहा हजार पदे काढण्यात येणार आहे. याचा पगार साडेसात हजार रुपये मिळणार आहे. ऑफलाईन अर्ज सुरू झालेले आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविका या त्या संबंधित कार्यालयामध्ये अर्जाचा फॉर्म भर भरता येणार आहे. तर दहा हजार परि पदाकरिता ही भरती काढण्यात आलेली आहे. सरकार सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या महिलांसाठी आ आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून सरकारी नोकरी मिळव मिळवायची असेल तर सुवर्ण संधी आहे. राज्यामध्ये महिला बाल विकास विभागामार्फत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, मदतनीस या पदाकरिता दहा हजार मुख पदे काढण्यात आलेले आहे. या भरतीकरिता इच्छुक उमेदवाराला अर्ज मागवण्यात येत असून आता अर्ज मागवण्यातसुद्धा येत आहे. शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये हे सर्व पदे भरली जाणार आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. अर्ज करायचा असेल तर अर्ज सुरू झालेला आहे. तर आपण सविस्तरपणे बघूया की या भरतीमध्ये किती पदं असणार आहे, यासाठी कोणकोणती पात्रता असणार आहे जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकासाठी या पदाचे जे काही आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाचे नाव आहे. या यासाठी रिक्त पदे दहा हजार रिक्त पदे काढण्यात आलेले आहे. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे व यासाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष आणि जर मागासवर्गीय उमेदवार असेल तर पाच वर्षाची सूट मिळणार आहे. यासाठी साधारणपणे साडेसात हजार रुपये प्रतिमहा मानधन मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही याच्या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. आपण खाली याची डिस्क्रिप्शन वेबसाईट याची डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सविस्तर माहिती बघू शकता. तर अर्ज अर्ज करण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर या वेबसाईटला भेट द्यायची आहे. तर अंगणवाडी सेविका भरती कोणत्या पदासाठी काढ काढण्यात येणार आहे तर ते बघूया. महिला व बाल विभाग विभागामार्फत अंगणवाडी सेविकासाठी दहा हजार पदाची बंपर भरती करण्यात आली आहे. या भरतीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका आणि मदतनीस या पदाकरिता भरती करण्यात आली आहे. याविषयी का याविषयी आदेश काढलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याविषयी स्वाक्षरीसुद्धा केलेली आहे. या आदेशावरती स्वाक्षरीसुद्धा करण्यात आली आहे. अंगणवाडी भरतीमध्ये या भरतीत पदासाठी शंभर दिवसाच्या आत नियुक्त्या देणार आहे अशी सुद्धा मोठ्या घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. सविस्तर माहिती आपण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. अर्ज कसा करायचा, सविस्तर माहिती कुठून मिळवायची, सर्व माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर राज्यामध्ये ही भरती कधी सुरू होणार आहे ते बघूया. एकात्मिक महिला व बाल विभागामार्फत हे राज्यामध्ये अंगणवाडी सेवकासाठी मुख्य सेविका मदतनीस याकरिता राज्यात दहा हजार पदे काढण्यात आले आहे.
तर या पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. या सा या पदाचा कालावधी शंभर ते दिवसाच्या आत हे सर्व पदे भरण्यात येणार आहे. म्हणजे पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत या सर्व प्रोसेस, या सर्व गोष्टी या भरतीच्या कंप्लीट होणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर नियुक्तीसुद्धा शंभर दिवसात देण्यात येणार आहे, अशी सुद्धा माहिती देण्यात आहे आलेली आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे ते सुद्धा जाणून घ्या. अंगणवाडी मुख्य सेविका आणि मदतनीस या पदाकरिता अर्ज करणाऱ्या यासाठी भरतीची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते जाणून घेऊया. अंगणवाडी मुख्य सेविका मदतनीस या पदाकरिता उमेदवाराला किमान मान्यताप्राप्त विद्यापीठामधून बारावी पास अनिवार्य आहे. दोन हजार बावीसपासून मदतनीस अंगणवाडी सेविकामध्ये काम करत असलेल्या महिलांना दहावी पास असणे अनिवार्य आहे. त्यास डायरेक्ट मुख्य सेविका म्हणून कार्यरत केले जाणार आहे. म्हणजे दोन हजार बावीस पर पासून जर कार्यरत असेल तर त्या आणि त्यांचं शैक्षणिक पात्रता दहावी पास असेल तर त्यांना डायरेक्ट मुख्य सेविका म्हणून कार्यरत केले कार्यरत केले जाणार आहे. तर यासाठी जे काही सर्व माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या भरतीसाठी कोणत्या महिला अर्ज करू शकतात ते सुद्धा बघून घेऊया. अंगणवाडी सेविकामध्ये महत्त्वाचे दोन पदे असणार आहे. तर एक अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस अशा रिक्त पदासाठी भरती करण्यात येत आहे. जर महिला ग्रामीण भागामध्ये असेल तर त्यांना ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या स्थानिक स्थानिक ठिकाणी अर्ज कर करता येणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर महा महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत या यां यांच्यासाठी देखील स्थानिक उमेदवार असेल तर अर्ज करू शकतो. यापूर्वी अंगणवाडी भरतीसाठी वार्डनुसार भरती करण्यात येत होती, मात्र यावेळेस तसं होणार नाही. मात्र यावेळेस महानगरपालिका ठिकाणी स्थानिक उमेदवार हा अर्ज करू शकतो. त्यामुळे या भरतीत मोठी स्पर्धासुद्धा होणार आहे. तर अंगणवाडी सेविका भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा काय आहे ते जाणून घेऊया. अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाकरता अर्ज मागवण्यात करण्यात उमेदवारांना किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष असणे अनिवार्य ठेवण्यात आले आहे. जर उमेदवार आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गामध्ये असेल तर त्या उमेदवाराला पाच वर्षाची सूट देण्यात येणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेवेसाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट दहावी आणि बारावी असले पास असलेले मार्कशीट प्रमाणपत्र, ओळखपत्रासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र अशा प्रकारचे कागदपत्रे लागणार आहे. राज्यात निवासी असलेले प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र लागेल, रहिवासी प्रमाणपत्र लागेल आणि त्याचबरोबर पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर जात प्रमाणपत्र S C S C O B C असेल तर त्यासोबत जोडावे लागतील. अंगणवाडी सेविकेसाठी पगार किती मिळणार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकासाठी मदतनीस या पदासाठी साधारणपणे साडेसात हजार रुपये मानधन दिले जाणार आहे.
आणि या पदाकरिता नियमाटी नियम आणि अटी काय असणार आहे त्या जाणून घेऊया. तर या भरतीकरिता अर्ज करणारा अर्ज करणाऱ्या उमेदवारांना ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका याच्या स्थानिक उमेदवार असावे लागणार आहे. या भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे असणे अनिवार्य असणार आहे. या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला B B Ed B B B Ed D Ed आणि M S C I T अशा प्रकारचे शिक्षण पूर्ण करेल कर करेल असेल तर त्या उमेदवाराला हे प्राधान्य दिले जाणार आहे. जर उमेदवार दोन हजार बावीसपासून अंगणवाडी सेविकेमध्ये मदतनीस म्हणून कार्यरत असेल तर दहावी पास असेल तर त्या उमेदवाराला मुख्य सेविका म्हणून डायरेक्ट त्या पदासाठी नियुक्ती केली जाणार आहे. तर अंगणवाडी सेविकासाठी अर्ज कसा करायचा ते सुद्धा जाणून घेऊया. तर अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाकरता अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीस याकरता अर्ज भरताना अर्ज हा काळजीपूर्वक आणि अचूकपणे भरायचा आहे आणि या संबंधित आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावी. अंगणवाडी सेविका या संबंधित कार्यालयात जाऊन हे अर्ज सबमिट करायचे आहे. महिला व बाल विकासामार्फत ही भरती काढण्यात आलेली आहे. त्या कार्यालयाच्या संबंधित कार्यालयामध्ये तुम्हाला हा फॉर्म नेऊन द्यायचा आहे. अंगणवाडी भरतीची प्रक्रिया कशी असणार आहे, निवड प्रक्रिया कशी होणार ही सुद्धा बघूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पद पदाकरिता निवड प्रक्रिया गुणाच्या आधारे होणार आहे. त्याचबरोबर सर्व अर्ज करणाऱ्या उमेदवाराची शैक्षणिक अर्हता आणि अनुभवाचे जातीच्या आरक्षणानुसार केली जाणार आहे. यात याकरिता काही प्रमाण प्रमाणपत्रे प्रमाणामध्ये मुलाखत देखील होऊ शकते. तर शैक्षणिक पात्रता गुण गुण कसे मिळ मिळणार याची सविस्तर खाली माहिती दिली आहे ती बघूया. तर अंगणवाडी भरती गुण वाटप तक्त्याचे सारांश खाली दिलेला आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार गुण ऐंशी गुण असे यासाठी असणार आहे. तर ऐंशी गुणापेक्षा जास्त ऐंशी गुण जरी मिळवलेले असेल तर त्यासाठी साठ गुण तुम्हाला दिले जाणार आहे. सत्तर ते ऐंशी गुण मिळवलेले असेल तर पंचावन्न गुण दिले जाणार आहे. साठ ते सत्तर गुण मिळवलेले असेल तर पन्नास गुण दिले जाणार आहे. पन्नास ते साठ गुण असेल तर पंचेचाळीस गुण दिले जाणार आहे आणि चाळीस ते पन्नास गुण असेल तर चाळीस गुण दिले जाणार आहे आणि चाळीसपेक्षा कमी गुण असेल तर पस्तीस गुण दिले जातील. अतिरिक्त शैक्षणिक अर्हता, त्यानंतर पदवीधर असेल तर दहा गुण, पदव्युत्तर असेल तर चार गुण, बी एड कंप्लीट केलेलं असेल तर दोन गुण आणि डी एड कंप्लीट केलेलं असेल तर दोन गुण, M S C I T उत्तीर्ण असेल तर दोन गुण. अतिरिक्त गुण विधवा आणि अनाथ असेल तर दहा गुण, अनुसूचित जाती असेल तर पाच गुण आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आणि भटक्या जातीत असेल तर तीन गुण आणि अंगणवाडी सेविका मदतनीस दोन हजार बावीसमध्ये कार्यरत असेल तर त्यासाठी पाच गुण. अशा मिळून ही सविस्तर तुम्हाला तुमची जी काही निवड प्रक्रिया ही तुमच्या गुणानुसार होणार आहे. त्याची सविस्तर हा पॅरेग्राफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही गुणाच्या आधारे तुमची भरती केली जाणार आहे. दहा हजार पदाची भरती करण्यात आला येत आहे. यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही पदे असणार आहे. त्याची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध होत आहे. जिल्ह्यानुसार याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. शंभर दिवसाच्या आत या सर्व नियुक्त्या भेटणार आहे. त्यामुळे इच्छुक महिलांना यासाठी अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर ऑफिशियल वेबसाईटला जाऊन अर्ज करा. आपण याची खाली ऑफिशियल लिंकसुद्धा दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.